कृपावंत किती दीन बहु आवडती त्यांचा भार वाहे माथा करी योगक्षेम चिंता. भुलो नेदी वाट करी धरुनी दावी नीट तुका म्हणे जीवे अनुसरल्या एक भावे. भक्तजन हो, पहा हा देव किती कृपाळू आहे. त्याला केवळ दीनभक्तच आवडतात. त्यांच्या संसाराचा सर्व भार आपणच घेऊन त्यांच्या योगक्षेमाची चिंता तोच करतो. भक्त एखाद्या वेळी चुकले आणि आडमार्गाला लागले तर त्यांना हाताला धरून सरळ मार्गाला आणतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे भक्त एकनिष्ठपणाने देवाला अनुसरतात त्यांच्यासाठी तो वर मी सांगितलेल्या सर्व गोष्टी करतो. म्हणजे त्यांच्या हाताला धरून तो देव फक्त आपल्या भक्तांना, आपल्या जे खऱ्या भक्तिभावाने आपली भक्ती करतात त्यांना सरळ मार्गाला आणतो.